आमचे काळे साहेब ऑपरेटर होते.
मिलिंद सर नमस्कार. नेमकी आता लाईट सुद्धा गेलेली आहे या ठिकाणी, तर नक्की काय माहिती आहे आपण आता सध्या उपोषण कसं चालू आहे, आपली तब्येत कशी आहे नक्की आता?
लाईट लाईट गेली तरी कार्यकर्त्यांची लाईट चालू आहे. तब्येतीच्या थोड्याफार समस्या जाणवायला लागल्यात, परंतु आत्ताही राज्यकर्ते आणि पी डब्ल्यू डी प्रशासनाला आंदोलनकर्त्यांची कुठली काळजी दिसत नाही, कारण अजूनपर्यंत ठोस कुठला निरोप आलेला नाही. उद्या अकरा वाजेपर्यंत काम सुरू करू आणि मगच आंदोलन सोडू असं सर्वानुमते निर्णय झालेला आहे. त्यानुसार उद्या बारा वाजेपर्यंत आम्ही त्यांची वाट पाहू. बारा वाजल्यानंतर ते ज्येष्ठ आंदोलनकर्ते अरुणजी माने आहेत, चिरागजी खांडगे आहेत, नितीनजी जांभळे आहेत, नितीनजी फाकटकर आहेत, सुनील मोरे आहेत, यांच्या सर्वानुमते जो निर्णय होईल आणि मगाशीच बोलल्याप्रमाणे की बारानंतर कदाचित उद्या रस्ता रोको करण्याची आमची तयारी आहे, परंतु उद्या अकरा नंतर त्याची दिशा आणि स्वरूप ठरवण्यात येईल. परंतु आज चाकण महामार्गाने इतकं मोठं स्वरूप धारण केलेलं आहे. शिक्रापूरमध्ये सुद्धा मोर्चा होणार आहे. चाकण कृती समितीचे गणेशजी नाणेकर उपसरपंच नाणेकरवाडी, तसेच प्रतीकजी जाधव अध्यक्ष सयाजी प्रतिष्ठान चाकण, तसेच आशिषजी बडे चाकण येथून आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल आपले आभार मानतो. तसंच आपला जो मोर्चा होणार आहे नऊ तारखेला, त्या मोर्चाला आम्ही सुद्धा पाठिंबा देतो आणि तळेगावातील नागरिकांना आवाहन करतो की आपण गणेशजी नाणेकर यांच्या पाठीशी उभं राहून चाकणचा प्रश्न असेल, तळेगावचा प्रश्न असेल किंवा शिक्रापूरचा प्रश्न असेल, रस्ता एकच आहे, प्रश्न अनेक असले तरी खड्डेमय रस्त्याचं डांबरीकरण झालं पाहिजे आणि रस्त्याचं वाइंडिंग झालं पाहिजे तात्पुरत्या स्वरूपात, अशी तरी त तडजोड त्यांनी करायला हवी. परंतु आत्ताही पी डब्ल्यू डी खात्याकडे ठोस काही नसल्यामुळं प्रशासन ढिंब झालेलं आहे. राज्यकर्त्यांना कुठलीही काळजी नसून राज्यकर्ते हातावर हात धरून आंदोलनकर्त्यांची मजा बघत आहे. राज्यकर्त्यांना सुद्धा आवाहन करतो की आपण इथं लवकरात लवकर आंदोलनस्थळी भेट द्या, अन्यथा मग कार्यकर्ते कसे वागतील तुमच्या नंतर लक्षात येईल काय होईल ते. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की आंदोलन कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही स्तरावरती मॅनेज होणार नाही. तुम्ही काम सुरू करा, आम्ही आंदोलन मागं घेऊ.